नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पोह्यापासून झटपट नाश्ता आणि तो खूप चवीला पण खूप छान लागतोय. तर हे पोहे जे आहेत मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत कपड्यांनी. तुम्हाला लागल्यास तुम्ही भिजत घालून मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण मी ह्याचे असंच पुसून घेतले आणि असंच मिक्सरमध्ये वाटून घेणार आहेत. हे पोहे आपण भरून घेतले आता मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याचे आपण पावडर करून घेऊयात बारीक. हे बघू शकता तुम्ही, आपण भरता वेळेस हे गच्च भरलं होतं आणि बघा आता कशी मस्त पावडर झाली आहे. हे वाटून पुन्हा बारीक होतं. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये की अगोदर टाकता वेळेस हे पूर्ण गच्च भरलं होतं पोह्यानी, आता बघा पूर्ण पोह्याची पावडर अर्धी झाली. ते भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आणि हे एक वाटी आहे ना मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पीठ कोणतं वापरू शकता, मक्याचं पीठ पण वापरू शकता. हे जो आहे वो आपण कुस्करून घालणार आहोत. आता आपण हे जिरे घेणार आहोत, जिरे पण कुस्करून घालणार आहोत. एक छोटा चमचा हळद घालणार आहोत, एक चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तिखट आहे कमी जास्त करू शकता. धना पावडर घालणार आहोत सोबत. एक पूर्ण पॅकेट मॅगी मसाल्याचं घालणार आहोत. याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही बघा, मीठ आपण नंतरून घालणार आहोत, कारण आपल्याला पाणी ॲड करायचं ना, ते वाढणार, मग मिठाचा अंदाज आपल्याला आता येणार नाही, तेव्हा अंदाज येईल की एवढी वस्तू आहे याच्यामध्ये एवढं मीठ टाकलं पाहिजे. हा बारीक रवा आहे, मी एक वाटी घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा मोठा रवा असेल तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तर आपण याच्यामध्ये घालणार आहोत बाइंडिंगसाठी. आणि हा किसलेला कोबी आहे तो पण एक वाटी आहे. तुम्ही तुमच्या आवडीने याच्यामध्ये भाजी ॲड करू शकता, अजून दुसरा तुम्हाला हवा असल्यास. मी हा कोबी घेतला आहे, तुम्ही बटाटा पण घालू शकता, पनीर घालू शकता, अजून तुमच्या आवडीची कुठली भाजी तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. माझ्या चॅनलवरती अजून पण रेसिपीच्या खूप सा नाश्त्याच्या हे रेसिपी आहेत, तुम्ही त्या पाहून घेऊ शकता. तुम्हाला त्या सकाळच्या वेळेस झटपट करायला सोप्या जातील. थोडंसं पाणी घालून आपण त्याला थोडंसं मळून घेणार आहोत, थोडं थोडं. हे बघा, ह्याच्यामध्ये पोहे आणि रवा असल्यामुळे काय होतं, जसं पाणी घालू ना आपण तसं ते फुगत फुगत राहतं. तांदळाच्या पिठाचं एवढं काही नाही आहे, पण ते र रवा आणि पोहे काय होतात, फुगणारा पदार्थ आहे पाणी घालेल तसं. त्याच्यामुळं पाणी घालायचं आणि असं थोडं थोडं मिक्स करायचं. चमच्याने का नाही केलं, कारण ह्याच्यामध्ये जे गाठ होतं ना, चमच्याने फुटू नाही शकणार, त्याच्यामुळे मी हातानेच हे करत आहे.
बघा आता हे आपलं बॅटर किती झालेलं आहे, खूप सारं झालेलं आहे. मगाशी मीठ टाकलं तर अंदाज नसता आला, म्हणून आता सगळ्यात लास्ट आपल्याला फक्त मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, हे आपलं बॅटर तयार आहे आणि आता आपण हे तव्यावर टाकून घेणार आहोत. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. तव्याला मस्त तेल लावलेलं आहे मी, त्याच्यामध्ये हे सोडून देणार आहे. असं पसरवायचं आहे आणि याच्यामध्ये बारीक चिरलेला उभा चिरलेला कांदा आहे तो घालून घेणार आहे. कांदा घालायचा बरं का, कांद्याने खूप छान टेस्ट लागते याला. आणि हे थोडेसे कोबीचे तुकडे जे किस्तान राहिले होते माझ्याकडे ते पण याच्यामध्ये ॲड करते मी. आणि हे थोडीशी कोथिंबीर. असं टाकल्यानंतर असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते पिठाच्या आतमध्ये ना हे जातं. झाकण घालून एक दोन मिनिटाची वाफ काढणार आहोत. दोन मिनिटाची वाफ काढायची म्हणजे जे मसाले आहेत ना ते आतमध्ये जातात. पण झाकण काढून बघणार आहोत आता. हे बघा मस्त झालेलं आहे. आता ह्याला साईडच्या असा कडा उचलून बघायचा, हलतोय म्हणजे हा खालून झालेला आहे सेट. त्याला पलटी करून घेणार. हे बघा किती मस्त कलर आला बघा. आणि थोडासा दाबायचा असा, कारण तो कांदा आहे ना तो आतमध्ये जातो, म्हणजे अजून आपण वरतून टाकलेला कांदा आहे ना तसं दाबायचा वरतून, म्हणजे ते ना कांदा ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स होऊन जातो. असं हलका हलका दाबायचं, अगदी पूर्ण दाबू नका नाही ते पूर्ण बाहेरच येईल. तुम्ही याला तूप बटर असं लावू शकता अजून काय काय, त्याने अजून छान टेस्ट वाढेल याची. हे बघा किती छान दिसतोय. आणि मुलं आहे ना एक खायची दोन तीन खातात बरं का, ह्याला चव फार छान लागते. कारण कांदा जो असतो ना तो वरतून असं फ्राय केल्यागत जातो ना, त्याच्यामुळे कुरुम कुरुम पराठा लागतो आपला आणि खूप छान. अगदी एका दमामध्ये खातात मुलं, अशी भरभर भरभर खातात, इतका छान होतो. टिफिन होऊन जातो आपला आणि सकाळचा नाश्ता होऊन जातो याच्यामध्ये. आता हा आपला झालेला आहे, आपण याला ताटामध्ये काढून घेऊयात. दोन्ही साईडने बघा खरपूस भाजलेला आपण त्याला. हे बघा किती सुंदर दिसतो बघा आपला परोठा, खूप छान आहे, चवीला पण खूप छान लागतं. नक्की घरी ट्राय करा तुम्ही. हे बघा मी ताटामध्ये काढून घेतलेले आणि किती सुंदर आपला नाश्ता दिसत आहे. आणि हा मी दुसरा असा फक्त कांदा घालून केलेला आहे, सेम तसंच आहे, फक्त कांदा घातलाय, कोथिंबीर वगैरे घातली नाहीये आणि ते हे पण नाही घातलेलं कोबी, फक्त कांदा घालून केलाय. असाही तुम्ही बनवू शकता फक्त कांदा घालून, पण कांदा घातल्याने खूप छान लागते बरं का चव. नक्की तुम्ही घरी रेसिपी ट्राय करा. आणि हा जो आहे कोथिंबीर आणि ते कोबी आणि कांदा घालून केलेला आहे. तुम्हाला कोणता आवडेल तुम्ही त्या पद्धतीने करा.
हे बघा, माझे हे दोन्ही पण परोठे तयार आहेत. तुम्हाला दोन्ही पण दाखवलेत मी. दुसऱ्यामध्ये फक्त कांदा घातलेला आहे, बाकी काहीच नाही केलेलं, सेम केलेलं सेम पद्धतीने. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की जरूर ट्राय करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका बरं का. तेवढं सबस्क्राईब करून घ्या. आणि माझ्या चॅनलवरती अजून पण खूप साऱ्या नाश्त्याच्या रेसिपी आहेत, त्या पण तुम्ही पाहून घ्या. आणि सगळ्या माझ्या रेसिपी झटपट तयार होणारच आहेत, त्या पण तुम्ही पाहू शकता. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला, thank you, धन्यवाद.